मंचावरील मान्यवर व सर्व शिक्षक व शिक्षण क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, यावर्षी या पुरस्काराचा मान आम्हाला जो मिळाला हे सर्व यश आमच्या सर्व शिक्षक बंधूंचं आहे की ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या वर्षामध्ये केलं. या सन्मानामुळे आमची जबाबदारी फार वाढलेली आहे, त्यामुळे पुढच्या वर्षी निश्चितच यापेक्षा अधिक जोमानं आम्ही काम करू आणि जास्तीत जास्त शिक्षकांना प्रेरित करू, जेणेकरून या चळवळीमध्ये अधिक शाळा, अधिक शिक्षक सहभागी होतील आणि यापेक्षाही अधिक चांगलं काम आमच्याकडून घडेल अशी आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो आणि पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आम्हाला या बद्दल आपण पात्र समजलं आणि आमचा जो सन्मान केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.